AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
प्राणहिता वन विकास विभाग प्रकल्प अंतर्गत अहेरी व आलापल्ली वनपरिक्षेत्र कार्यालयात संयुक्तरित्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. डॉक्टर आंबेडकर यांनी कोलंबिया विद्यापीठ आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स या शिक्षण संस्थांमधून अर्थशास्त्र विषयात पीएच डी पदव्या मिळवल्या आहेत. तसेच त्यांनी कायदा, अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्र या विषयांवर संशोधन केले. त्यांच्या सुरुवातीच्या कारकिर्दीत ते एक अर्थशास्त्रज्ञ, प्राध्यापक आणि वकील होते. त्यानंतर त्यांनी सामाजिक व राजकीय क्षेत्रात काम केले. ते भारताच्या स्वातंत्र्यासाठी प्रचारामध्ये व चर्चांमध्ये सामील झाले. वृत्तपत्रे प्रकाशित केली आहेत. दलितांसाठी राजकीय हक्कांच्या व सामाजिक स्वातंत्र्याचा पुरस्कार केला. तसेच आधुनिक भारताच्या निर्मितीत मोलाचे योगदान दिले. त्यांचा जन्मदिवस दरवर्षी आंबेडकर जयंती म्हणून भारतासह जगभरात साजरा केला जातो. सन दोन हजार बारामध्ये the greatest Indian नावाच्या सर्वेक्षणात आंबेडकरांची सर्वश्रेष्ठ भारतीय म्हणून निवड करण्यात आली आहे. आंबेडकरांच्या स्मरणार्थ अनेक स्मारके आणि चित्रणे लोकसंस्कृतीत उभारली गेली आहेत. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर्वप्रथम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेसमोर दीप प्रज्वलन करून पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाला वरिष्ठ लिपिक प्रकाश श्रीरामे, वनपाल के आर नागरगोजे, वनपाल व्ही एन निमळगे, वनरक्षक एन के धोंगडे, वनरक्षक पी आर हिचामी, संगणक परिचालक आशिष सुनतकर तसेच आलापल्ली वनपरिक्षेत्र कार्यालयातील कर्मचारी उपस्थित होते.